नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र.
एकच घ्या ना.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परत एकदा 250, 350, 450चे बँगल्स ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी या नंबरवरती जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून पाठवायचा. साईज 22, 24, 26, 28 चारही साईज उपलब्ध आहेत. ही ऑर्डर फक्त आणि फक्त ऑनलाईनसाठी आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपवरती पाठवा. बाकी साईज तुम्हाला सांगितली, quality daily use 6 month daily use no problem. 6 महिने ते 1 वर्ष काही होत नाही याला. बाकी जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारला, तुम्ही मला व्हॉट्सअपवरती पाठवलं, तुम्ही पेमेंट केलं, शिपिंग चार्जेस ही कंपल्सरी लागणार. तुम्ही पेमेंट केलं की त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही मला पाठवायचा, तुमचा ॲड्रेस जे असेल त्याच्यावरती वस्तू पोचणार. तुमच्या ॲड्रेसवरती वस्तू पोचली की त्याचा व्हिडिओ बनवून पाठवायचा, जेणेकरून काय त्रुटी असेल तर तुम्हाला पीस बदली करून भेटेल. बाकी चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा, जेणेकरून तुम्हाला योग्य पद्धतीनं नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. मग चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. आता राहिला विषय की डेली यूजला क्वालिटी तर 6 महिने 1 वर्ष चालते. क्वालिटी काय, ह्याला मार्केटमध्ये 1 ग्रॅम म्हणून विकलं जातं. 1 ग्रॅमच्या बांगड्या. मग तुम्हाला 1 ग्रॅमच्या बांगड्या 250, 350, 450 ह्या रेंजमध्ये उपलब्ध आहेत. मग उत्तम पर्याय आहे तुमच्यासमोर. उत्तम दर्जाची क्वालिटी, उत्तम दर्जाचं काम, हातात घातल्यानंतर तुम्हालासुद्धा फील होईल की मी सोन्याचे मशीन बँगल्स घातलेले आहे. तुम्ही माझे बँगलचे व्हिडिओ ह्याच्या आधीसुद्धा पाहिलेले आहे, ती 210वाले, 350वाले. उत्तम दर्जाची क्वालिटीशिवाय आपण बांगडी विकतच नाही. क्वालिटी उत्तम असेल तरच आपल्याकडं वस्तू उपलब्ध असते. बाकी आपला लोगो इंस्टाग्रामवरती फॉलो करणार असला तर तीसुद्धा आपल्या इंस्टाग्रामवरती पेज आहे, फेसबुकवरती पेज आहे आपला. प्रत्येक जागी तुम्ही फॉलो करून व्हिडिओ किंवा नोटिफिकेशन किंवा वेगवेगळ्या प्रकारची ऑफर्स आणि आपल्या शॉपवरती 1 ग्रॅमचे प्रत्येक दागिन्याला 60% डिस्काउंट चालू आहे. कधीही या शॉपवरती, हे आपल्या शॉपचा लुक नक्कीच खरेदीला या, तुम्हाला संधी. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू नवीन व्हिडिओसोबत.